महायुतीला अबू आझमी चालतील का, अर्थातच अबू आझमींची मतं चालतील का असं संजय राऊतांनी म्हटलं आहे. संजय राऊतांचा नरेश म्हस्के यांना सवाल आहे. शिवसेनेची मतं फुटली नाही तसं संजय राऊत यांनी म्हटलंय. नाराजी असणं आणि मतं विकत घेणं यात फरक आहे असंही राऊतांनी स्पष्ट केलंय.
बरं का, आणि कोणत्या प्रश्नांना उत्तर द्यावं आणि हे प्रश्न कोण विचारत आहे? ज्याने गद्दारी केली हिंदुत्वाशी, ज्याने हिंदुत्वाशी गद्दारी केली त्यांनी हा प्रश्न विचारावयाचा आश्चर्य वाटतंय. अशा प्रश्नांना उत्तर देण्याची काही गरज नाही. राजकारणामध्ये अनेक लोक एकमेकांना भेटत असतात. तुमच्या मुख्यमंत्र्यांना भेटलं नाही का अबू आझमी? हे जे मुख्यमंत्री आहेत आणि अबू आझमीचं मत कोणी घेतलं विधान परिषद निवडणुकीत, हे या माणसांना जाहीर करावं ना. अबू आझमीचं मत चालतं का तुम्हाला? समाजवादी पार्टीची मतं ही कालच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोणी विकत घेतली हे सांगावं आणि मग अबू आझमीविषयी बोलावं.